बघा ही किती मस्त अशी भजी झाली आहे. मी ह्या खाऊन दाखवते तुमका कुरकुरीत. भारी. ही कारली अशी मुरमात भाजत घालायची. तुमच्याकडे जर चूल नसाल तर तुम्ही गॅसवर ही जाळीवर भाजलात तरी चालता. ह्या कारला असा बरा नरम करून भाजू गया आलटून पलटून. नमस्कार मंडळी, मी आणले यात कारली. तर ही कारल्याची मी चटणी बनवतलय आणि ह्या 3 कारल्याची मी भजी करतलय. ही पाणी आहे त्यासाठी मी भिजत घातलंय. कारली आणली का पाण्यात जरा भिजत घालूची असतात, कारण त्याच्यावर फवारणी केलेली असता. आणि ही कारली मी आता मुरमात भाजत घालतलय आणि ह्या कारल्यांची मी भजी करतलय बेसन लावून. ही कारली अशी मुरमात भाजत घालायची. तुमच्याकडे जर चूल नसाल तर तुम्ही गॅसवर ही जाळीवर भाजलात तरी चालता. ह्या कारला असा बरा नरम करून भाजू गया आलटून पलटून. ह्या बघा असा कारला भाजून घ्यायचा मुरमात. गॅसार भाजूचा असला तर गॅसार जाळी ठेवायची आणि त्या जाळीवर भाजायचा आलटून पलटून. ही कारली मुरमासून काढल्यावर पाण्यात टाकून घ्यायची, पाण्यात धुवायची स्वच्छ, नंतर ती बारीक कापून चटणीत घालायची. या कारला बी आगीच्या मुरमात भाजून घेतलंय. आता ह्या काळा झाला, मग ह्या साफ करायचा पाण्यात, वरचा ह्या काळा असा काढायचा खरडून थोडा थोडा असा आणि कापायचा, त्याच्यातली बी काढायची आणि जो आतलो पांढरो भाग असतो म्हणजे ह्यो कारल्याचो गर, या वर काढून झाल्यानंतर तो कारल्याचो गर जो असतो तो बारीक कापून घ्यायचो चटणीत वाटूच्यासाठी. आतली बी काढायची आणि बारीक कापून घ्यायचा. मी या तुमका कापून घेऊन दाखवते. आता धुतय आधी आणि कापतय आणि नंतर तुमका दाखवते. कारल्याची चटणी वाटण्यासाठी मी या मुरमात घातलेला कारला धुतलंय आणि असा घेतलाय. ह्या काळा असला म्हणान काही नाही, थोडासा काळा रावला म्हणान ह्या खरडून टाकायचा ना आणि एकदम खूप पण धुवायचा ना, वरच्यावर धुवायचा, असा कापून घ्यायचा. ह्याच्यापेक्षा थोडा बारीक करायचा मिक्सराक लावताना. एक वाटी खोबरा, एक वाटी दही असा, ह्या चटणेक होय तितक्या मीठ, चटणेक लागणारा गूळ, कोथंबीर आणि कोथंबीरचे देठ मी बारीक करून घेतलं, हे 10-12 लसणीचे पाकळे, 2 हिरवे मिरचे, हे इतक्या साहित्य असा. तर हे आपण आता पाट्यावर वाटायचा, मिक्सरवर वाटायचा. तुम्ही मिक्सरवर वाटू शकतात. ह्याच्यात अजून लिंबाचो रस किंवा चिंच असा घालायचा नाही, कारण ह्या दही असतात त्या आंबट असता. ह्या आंबट दह्यामुळे ह्या चटणीक टेस्ट येता आणि ही चटणी खूप चविष्ट लागता. आणि ह्या मी आला घेतलं, ह्यो तुकडो आल्याचो घ्यायचो. पुदिनो ह्यो असलो तर तुम्ही पुदिनो घालू शकतात. माझ्याकडे आता पुदिनो नाही असा, म्हणून मी इतके ह्या साहित्य घेतलं आणि आता ही चटणी वाटतलं. ही चटणी वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर ही चटणी मस्त लागता. आणि ही कडू आंबट तिखट अशी कारल्याची चटणी सुंदर जाता. आम्ही भजी करतो, कारल्याची भाजी करतो, म्हणून ही मी माका चटणी येता करूक, ती तुमका मी चटणी दाखवलंय. मी आता ही वाटून घेतय नंतर तुमका दाखवतय. ही कारली मी कापतय, गोल गोल कापून घ्यायची. बघा अशी कापायची, अशी त्याचे रिंग काढायचे, नंतर होई त्याच्यातली बी काढायची. आधी रिंग कापून घ्यायचे आणि एका बेसन लावून कुरकुरीत याची भजी भाजायची. याची भजी सुंदर लागतात. आणि एक प्रकार असा भज्यांचो, ह्याचे उभे शिरे कापून बारीक उब लावायची आणि ती बेसनाच्या पिठात बुडवून त्याची भजी तळायची मिरचेसारखी. तो वेगळो प्रकार असा आणि ह्यो ह्यो वेगळो, म्हणजे लावना एकच असा, मीठ मसालो हळद असा ह्या एका लाव हया. आणि ती मात्र उभे शिरे करून घेताना थोडी थोड्याशा पाण्यात उकडून घेऊ होई कारली आणि त्याची तशी भाजी करायची. म्हणजे तुमका दाखवतोय मी. हे बघा, मी ही गोल कापलंय ना, तर हे असे त्याचे शिरे कापायचे. आपणाक भजी जर बेसनात बुडवून करूची असली तर असे शिरे कापायचे, थोड्याशा पाण्यात उब लावून घ्यायचे, जरासा मीठ टाकून, म्हणजे त्याचा अंगचा पाणी टाकायचा नाही, फक्त त्याका उब लागा होई नरम हो होई इथपर्यंतच पाणी टाकायचं आणि त्याच्यात उकडून घ्यायचे असे शिरे. ही बघा ह्याच्यातली बी आता काढून घ्यायची, अशी का ह्याचा गोल काप झाला, अशी सगळी करून घ्यायची. अशी कापून घेतली का पटापट मग काप काढूक बरी. ह्या कारला असा कापून घेतल्यानंतर बिये काढल्यानंतर एका थोडासा मीठ लावायचा, जास्त मीठ लावायचा नाही, कारण आपण बेसनात मीठ टाकतलो. असा मीठ लावून चोळून थोडा वेळ ठेवून द्यावायचा. असा थोडा वेळ ठेवला का एका मीठ लागतला.
ह्या मी घेतलंय बेसन कारल्याक लाव. तर एक वाटी बेसन असा, त्याच्यात मी मीठ टाकतंय. आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकायचा. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि आपल्या घरात साठवणीचो भाजको मसालो असता तो टाकायचो किंवा ह्या लाल तिखट असला तर टाकायचा. असं हे मिक्स करून याची पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची. ह्या बघा, इतक्या पातळ असा बेसन भिजवायचा, भज्यापेक्षा पातळ. भज्या कसा असा बेसन झाला ना, भज्याचा घट्ट असता, तर ह्या असा इतक्या पातळ भिजवायचा. मी ही चिरलेली कारली आता या बेसनाच्या पिठात घोळवून घेते. सगळी एकदम मी कारली टाकतले, अशीच भजी बरी लागतात. थोड्या बेसनात केलेली अशी घोळवून घ्यायची आणि सोडताना मात्र अर्धी अर्धी सोडवायची, एक एक टाकायचा नाही. पटकन लावायचा, पटकन तळायची आणि पटकन खायची, गरम गरम कुरकुरीत. ही कारल्याची भजी अशी कुरकुरीत जातात मस्तपैकी आणि जेवणाच्या तोंडाक तर इतकी सुंदर लागतात, खाता खाता वाटताला आणखीन आणखीन खा. अशी कडू मनान खाऊ नका, पण ज्यावेळी भात खातो, घास गिळतो भाजी चपातीचो, त्यावेळी ह्या कुरकुरीत असा तोंडाक लावायचा. ही बेसन लावलेली कारली मी आता तेलात सोडतो. हे बघा, अशी एकदा ढवळून घ्यायची, एक एक सोडत बसायचा ना. ही कारली सुंदरच लागते कुरकुरीत. बरी कुरकुरीत भाजू होई. अशी बरी भाजल्याशिवाय परतायची ना. बरी भाजून झाली का मग उलटी करायची. आता ही अशी परतायची.
ही भाजतली, आपणच भाजतली, कुरकुरीत जायपर्यंत त्यांका अशी भाजून घ्यायची. हे बघा, ही आता रंग बदलेपर्यंत कारली मस्तपैकी कुरकुरीत भाजली. अशी कारली कुरकुरीत भाजा. ते जेवणाच्या आधी 10 मिनिटं ही कारली तळा आणि जेवूक घ्यावा. थंड झाल्यावर खाऊ नका, थंड झाल्यावर नरम पडतं. कुरकुरीत कारली मासे तुमचे फिके पडतील. अशी कुरकुरीत कारल्याची भजी खायत रावला तर खायतच रावतला, तोंडाक म्हणतला हीच घेऊया. तितक्या कारला पोटात जाता आपल्या, खयच्याय प्रकारे केला तर. भाजी खातो आपण, कारल्याचो रस बीस पितो, त्याच्यापेक्षा असा कारला खायचा. ही मी उरलेली आता तेलात टाकतोय. कारला ह्या 12 महिने बाजारात मिळतात. आमच्याकडे आमच्या गावात आम्ही पावसाळ्यात कारली करतो आणि तेव्हा आमच्याकडे ह्या कारल्यांचा सीझनच असता. तर आम्ही एक एक प्रकार करतो ह्या कारल्याचे. बघा ही किती मस्त अशी भजी झाली आहे. मी ह्या खाऊन दाखवते तुमका कुरकुरीत. भारी. त्या नुसता खाला तर कडू लागणाऱ्या कडू लागतात, आमका कडू लागणार ना, आमका कारला आवडता, त्यामुळे कडू आणि कडू आणि कडू बिडू असला काय बघणं ना. जेवणाबरोबर तुम्ही खावा, नुसता खावचा नसला तर जेवणाबरोबर खावा आणि तुम्ही माका सांगतालात परत ही कारली तळून दाखवलंस ती भारी झाली म्हणून. यावा तर मंडळी कारल्याची चटणी आणि कारल्याची भजी खाव. तर ही चटणी आणि भजी आवडली तर माझा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.